कर्नाटक येथील श्री रेणुका देवीच्या सौंदत्ती यात्रेसाठी एस.टी. भाडे आणि खोळंबा आकारात विशेष सवलत देण्याचा निर्णय परिवहन महामंडळाने घेतला आहे. यासाठी विशेष पाठपुरावा करून भक्तांना दिलासा दिल्याबाबत राज्य नियोजन मंडळाचे कार्यकारी अध्यक्ष आमदार राजेश क्षीरसागर यांचा कोल्हापूर जिल्हा रेणुका भक्त संघटना आणि करवीर निवासिनी रेणुका भक्त संघटना यांच्या वतीने जाहीर सत्कार करण्यात आला. यावेळी जिल्हा रेणुका भक्त संघटनेचे अध्यक्ष अच्युतराव साळोखे, उपाध्यक्ष सरदार जाधव, कार्याध्यक्ष सुभाष जाधव, सरचिटणीस तानाजी चव्हाण, करवीर निवासिनी रेणुका भक्त संघटनेचे अध्यक्ष प्रदीप साळोखे, उपाध्यक्ष किरण मोरे, कार्याध्यक्ष उदय पाटील, सचिव प्रशांत खाडे तसेच रेणुका भक्त संघटनेचे पदाधिकारी उपस्थित होते.
आई यल्लमाची सौंदत्तीतली यात्रा म्हणजे आमच्या कोल्हापूर शहरातील गरिबाची यात्रा आपण नेहमी असं समजतो, गरिबाची सहल समजतो. गेले अनेक दिवस म्हणजे बऱ्यापैकी 15 वर्षापासून मागणी होती की यामध्ये खोळंब आकार रद्द व्हावा, एसटीच्या भाडेदरामध्ये सवलत मिळावी. 2014 साली ज्यावेळी पहिल्यांदा ShivSena भारतीय जनता पक्षाचं सरकार या महाराष्ट्र राज्यावर आलं, त्यावेळी शिवसेनेचे नेते सन्माननीय दिवाकर रावते साहेब यांना मी माझी भूमिका पटवून दिली आणि त्यानंतर 300 रुपयाचं 10 रुपये खोळंब आकार करण्यात आला. म्हणजे एका तासाला 300 रुपये होते, ते 10 रुपये करण्यात आले. म्हणजे 72 तासाचे इंटू 290 एवढे पैसे त्यामध्ये वाचले. आणि एकंदरीत भाडेवाढीचा जो विषय आहे, या भाडेवाढीच्या विषयामध्ये पुन्हा एकदा यावर्षी एसटी तोट्यात आहे, त्यामुळं प्रशासनाने भाडेवाढ केली होती. मी सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, अजितदादा पवार साहेब यांना विनंती केली आणि सन्माननीय नामदार प्रताप सरनाईकनी देखील त्यात मदत केली. आणि आज आपल्याला सांगायला अत्यंत आनंद होतोय की 2014 पासून आता म्हणजे 12वं वर्ष, या 12 वर्षामध्ये जवळपास एका गाडीचे 50,000 रुपये वाचतात आणि अशा 250 गाड्या यातून जातात. म्हणजे हे इतके पैसे एवढे वाढत आले आणि या वर्षी देखील याला आम्हाला यश आलं. आई यल्लमादेवीच्या आशीर्वादाने शक्य आहे. धन्यवाद.
सैन्य आणि पोलीस भरतीमध्ये 35 वर्ष अविश्रांत सेवा देणारी महाराष्ट्रातील एकमेव संस्था म्हणजे आदर्श करिअर अकॅडमी. तब्बल 22,000हून अधिक यशस्वी विद्यार्थी. इयत्ता 8वी ते 12वीसाठी विशेष तयारी वर्ग, स्वतंत्र अभ्यासिका, अनुभवी शिक्षक, मुलींसाठी स्वतंत्र राहण्याची सोय. प्रवेशासाठी संपर्क आदर्श करिअर अकॅडमी, बहादूरवाडी, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. मोबाईल क्रमांक 9158668989 आणि 9960888833.